कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
संपूर्ण महाराष्ट्राभर प्रसिद्ध असणारी बावधनची बगाड यात्रा आज संपन्न होती आणि या वर्षीचा बगाड्या म्हणून जो मान आहे या ननावरे कुटुंबियांना मिळालेला आहे. आपल्या सोबत आहेत ननावरे, काय सांगाल, कसं वाटतंय आणि नेमका केव्हापासून हे प्रयत्न चालू होते तुमचे?
एकदम छान उत्साहात आहे. एकदम आयुष्यातील सोनेरी दिवस आहे. 2014 साली आम्ही नाथसाहेबांना नवस केलता, आमचे थोरले बंधू आहेत सुनील ननावरे यांच्या लग्नासाठी. आणि 2016ला ते नवसपूर्ती झाली आणि 2025ला पहिल्यांदाच नवसासाठी बसलो, उजवा कौल मिळाला. एकदम आनंदित आणि उत्साहात आहे.
आता थोड्याच वेळात तुम्हाला बगाड्याला टांगलं जाईल आणि त्यानंतर ही महत्त्वाची यात्रा आहे ही सुरुवात होईल. काय वाटतं एकूण आत्ताची काय भावना आहे?
छान वाटतं एकदम, अशी उत्साहात आहे, आनंदी आहे एकदम. आणि
आपल्यासोबत पुजारी आहेत, तर काय सांगाल या नेमका यात्रेचा आज मुख्य दिवस आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल, यात्रेबद्दल काय महात्म्य आहे यात्रेचं?
आज रंगपंचमी आहे. काल चतुर्थीला काळभैरवनाथांचा आणि जोगेश्वरीचा विवाह होतो. रात्री 9 वाजता नाथांचा शाही छबिना होतो. त्यानंतर जे बगाड आहे तो रथ इथपर्यंत ओढत आणला जातो. सोनेश्वर या ठिकाणी आणल्यानंतर त्या बगाड्याची आणि देवाची विधियुक्त पूजा होती. विधियुक्त पूजा झाल्यानंतर त्या बगाडाला टांगलं जातं आणि गावापर्यंत नेलं जातं.
एकूणच आता या बगाड्याची थोड्या वेळात पूजा सुरू होईल आणि त्यानंतर ही मुख्य बगाड यात्राही सुरू होईल. लाखो भाविक या बगाड यात्रेला येत असतात आणि आज हा बगाड यात्रेचा महत्त्वाचा मुख्य दिवस आहे आणि आता थोड्याच वेळात या यात्रेला सुरुवात होताना पाहायला मिळेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.